नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. बजेटनंतर कर्मचारी आणि पेन्शनधारकांना गिफ्ट, पुन्हा वाढणार महागाई भत्ता. तर जाणून घ्या किती वाढणार पेन्शन आणि वेतन. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. आता ए I C P I इंडेक्सच्या आधारावर सरकार या वर्षामध्ये डी ए त्रेपन्न टक्केवरून वाढवून छप्पन टक्के करण्याच्या तयारीत आहे, ज्यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात आता चांगलीच वाढ दिसून येणार. यासोबतच पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्येही मोठा बदल होणार आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून नवीन दर कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लागू होणार आहे. वर्ष दोन हजार चोवीसमध्ये जानेवारीत चार टक्के आणि जुलैमध्ये तीन टक्के डी ए वाढ करण्यात आलेली होती. यावेळीही महागाई भत्ता तीन टक्के ते चार टक्के दरम्यान वाढण्याची अपेक्षा आहे आणि याची घोषणा आता होळीच्या आसपास म्हणजेच मार्चमध्ये होण्याचीही दाट शक्यता आहे. महागाई भत्ता छप्पन टक्केवर पोहोचण्याची शक्यता. पुढील डी ए जानेवारी दोन हजार पंचवीसपासून वाढविला जाणार आहे, जो ए I C P I इंडेक्सच्या जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीसच्या आकडेवारीवर अवलंबून असणार आहे. A I C P I index एकशे चौवेचाळीस पॉईंट पाच अंकावर पोहोचलेला असून डी ए स्कोर हा पंचावन्न पॉईंट शून्य पाच टक्के झालेला आहे. या आकडेवारीनुसार आता डी एमध्ये तीन टक्के वाढ ही निश्चित आहे, ज्यामुळे आता डी ए त्रेपन्न टक्केवरून छप्पन टक्केपर्यंत पोहोचणार आहे. डी ए वाढीनंतर किती वाढेल पेन्शन आणि वेतन, चला तर पाहूया. ज्यांचे किमान वेतन हे अठरा हजार रुपये आहे त्यांना तीन टक्के डी ए वाढल्यास पाचशे चाळीस रुपयांची वाढ दिसून येणार आहे. तर ज्यांचे वेतन दोन लाख पन्नास हजार रुपये आहे त्यांना सात हजार पाचशे रुपयांची वाढ दिसून येणार आहे. यासोबतच पेन्शनधारकांना याचा मोठा लाभ मिळणार असून पेन्शनमध्येही दोनशे सत्तर ते तीन हजार सातशे पन्नास रुपयापर्यंत वाढ होणार आहे.